मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे आनंदाची मोठी खुशखबर. कर्मचारी व पेन्शन धारकासाठी सामान्य प्रशासन विभागाचे दोन शासन निर्णय निर्गमित, दिनांक 12 जुलै 2025. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचारी व पेन्शन धारकासाठी महत्वपूर्ण बातमी. कर्मचारी व पेन्शन धारकांना विविध सुविधा पुरवण्याच्या संदर्भात ब्रेकिंग न्यूज आहे. ब्रेकिंग न्यूज संदर्भात शासन निर्णय निर्गमित. सामान्य प्रशासन विभागाने केले दोन शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णयामध्ये कोणत्या गोष्टीचा अंतर्भाव केला आहे, कर्मचाऱ्यांसाठी कोणती सुविधा निर्णयामार्फत देण्यात येणार आहे? चला तर पाहूया उपरोक्त प्रश्नांचे संदर्भात ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. या व्हिडिओच्या मार्फत स्पष्टीकरण पाहू शकता. शासन निर्णय वजा ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. शासन निर्णय क्रमांक 1, ब्रेकिंग न्यूज क्रमांक 1. राज्यातील पेन्शनधारकासाठी सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 23 जून 2017 रोजी GR शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णय GR नमूद करण्यात आला आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर कार्यालयामध्ये निवृत्तीविषयक लाभ तसेच अनुषंगिक बाबी करता ये जा करण्यासाठी, याशिवाय शासकीय कार्यालय, बँका, रेल्वे अशा सार्वजनिक ठिकाणी सन्मानाची वागणूक मिळावी याकरता निवृत्ती वेतनधारकांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याची तरतूद राज्य शासनाकडून करण्यात आली आहे. सदर शासन निर्णयानुसार ओळखपत्राची नमुना विविध नमुन्यात मान्य केला आहे. GR व नमुना पुढील प्रमाणे पाहू शकतात, शासन निर्णयात आहेत. या ओळख पत्रामध्ये शासन सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे नाव, त्यांनी धारण केलेले शेवटचे पद, आधार कार्ड नंबर, ओळख क्रमांक, सदर निवृत्ती वेतनधारकाचे छायाचित्र, रक्ताचा गट, मोबाईल नंबर, विशेष आजार, पत्ता या सर्व बाबी ओळख करण्यात आली आहे. सदर शासन निर्णयाच्या संबंधित प्रशासकीय कार्यालयाने निवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर वरील निर्णय नमूद ओळखपत्रानुसार ओळखपत्र देण्याचे व त्यामागे राज्य शासनाचा गोल शिक्का असणे बंधनकारक आहेत. आणि परत आपण दुसरा शासन निर्णय पाहणार आहोत. दोन्ही शासन निर्णय पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया समोरील शासन निर्णय क्रमांक 2, ब्रेकिंग न्यूज क्रमांक 2. राज्य कर्मचाऱ्यांचे नियुक्ती ते सेवानिवृत्तीपर्यंत एकच प्रणाली संलग्न करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने 20 जून 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना सेवा अंतर्गत प्रदान करण्यात येणारे सेवाविषयक लाभ जसे स्थायित्व प्रमाणपत्र, वेतनविषयक लाभ तसेच सेवेतील नियमित दिनांक, सेवानिवृत्त दिनांक, उपदान, रजा रोखीकरण इत्यादी वेळेवर व सुलभरित्या देणे शक्य व्हावे याकरता शासकीय कर्मचाऱ्यांना नियुक्ती ते निवृत्तीपर्यंतच्या सेवा एकाच प्रणालीशी संलग्न करण्याचा मानस आहे. यासाठी राज्य सरकारी कर्मचारी हा केंद्रभूत घटक ठरून कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबी करता येणाऱ्या विविध कार्यवाहीच्या प्रक्रियेचे स्वयंचलन होण्याच्या दृष्टीने महाआस्था प्रणाली विकसित करण्यात येत आहे. या महाआस्था प्रणालीची रचना पुढील प्रमाणे आहे. सह व उपसचिव आस्थापना, अवर सचिव कक्ष, सहाय्यक कक्ष अधिकारी, लिपिक टंकलेखक, शिपाई अशी रचना आहे. महाआस्था कक्षांनी करावयाची कामे. मंत्रालयांनी खुद विभागातील ज्या कर्मचाऱ्यांकडे शासकीय ईमेल ID अद्याप उपलब्ध नाही त्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचे शासकीय ईमेल ID उपलब्ध करून देण्यात यावे यांचा मुख्य उद्देश आहे. आस्था प्रणालीचा वापर करण्यात येणार होणार आहे. सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या सेवा पुस्तकातील 25/7/2025 पर्यंत सर्व नोंदी अद्ययावत करण्याच्या दृष्टीने एक निर्देश देण्यात आले आहे. वरील दोन्ही शासन निर्णयाची लिंक क्रमांक 1 व लिंक क्रमांक 2 शासन निर्णय लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स मधून निर्णय वाचू शकता किंवा PDF घेऊ शकता. शासन निर्णय क्रमांक 1 ही ब्रेकिंग न्यूज आहे. शासन निर्णय क्रमांक 2 ची ब्रेकिंग न्यूज आहे. या दोन्ही ब्रेकिंग न्यूज डिस्क्रिप्शन बॉक्स मधून पाहू शकतात. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्यासाठी व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.